आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा.
कडगावमध्ये सर्व समाजाच्या वतीने मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी पदयात्रा काढण्यात आली. संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी उभारलेल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज कडगाव पाटगाव विभागातील सर्व समाजातील लोकांनी पदयात्रा काढण्यात आली. यावेळी प्रकाशराव डेळेकर, धनाजीराव देसाई, बाबा नांदेकर, सम्राट मोरे, प्रकाशराव पाटील, संतोष मेंगाणे, संदीप देसाई, मिलिंद देसाई, अविनाश शिंदे, रामदास देसाई, नंदकुमार शिंदे, अजितराव देसाई आदींसह मराठा आरक्षण संदर्भात आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कडगाव पाटगाव विभागातील सर्व समाजातील लोके मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आंदोलनाला पाठिंबा दिला. Live Maharashtra nine, Kadgaon.